न्यू इंग्लिश स्कूल मौजे आगर विद्यालयात महिला दिन उत्साहात. मौजे आगर, तालुका शिरोळ येथील विजयसिंह पाटील शिक्षण प्रसारक मंडळ संचलित न्यू इंग्लिश स्कूल या विद्यालयात जागतिक महिला दिन उत्साहात संपन्न झाला. या समारंभाच्या अध्यक्षस्थानी माजी जिल्हा परिषद सदस्या इंद्रायणी पाटील या होत्या. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून समारंभाची सुरुवात करण्यात आली. स्वागत व प्रास्ताविक करताना अध्यापिका जयश्री पाटील यांनी महिला दिनाची पार्श्वभूमी विशद केली. तसेच स्त्रीचे सौंदर्य खऱ्या अर्थाने तिच्या प्रेरणेत व कर्तृत्वातच आहे, अशी मार्मिक उदाहरणे दिली. ग्रामीण भागातील महिलांमध्ये आरोग्यविषयक जनजागृती निर्माण होण्यासाठी शिरोळ डॉक्टर असोसिएशनच्या अध्यक्षा डॉक्टर वीरश्री पाटील यांनी रजोनिवृत्ती याविषयी बोलत असताना या काळात स्त्रियांमध्ये होणारे शारीरिक व मानसिक बदल सांगितले. तसेच संतुलित आहाराबद्दल मार्गदर्शन केले. हिरकणी कोळी या विद्यार्थिनीने मनोगत व्यक्त केले. महिलांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी पाककला, उखाणे घेणे, संगीत खुर्ची यांसह विविध स्पर्धा घेण्यात आल्या. शैक्षणिक, सामाजिक व राजकीय क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या महिलांच्या पोस्टर प्रदर्शनाचं आयोजन करण्यात आले होते. उपस्थित मान्यवरांच्या हस्ते स्पर्धेत विजेत्या झालेल्या महिलांना बक्षीस देण्यात आले. या समारंभास उज्ज्वला भोसले, आशा पाटील, नंदा पाटील, सीमा पाटील, अनुसया चव्हाण, अश्विनी चव्हाण, नम्रता जाधव, सुवर्णा साळुंखे, मृणाली काळे, सुषमा मोरे, माया पाटील, रुपाली सूर्यवंशी, धनश्री माने, फरजाना मुल्ला, रेखा पाटील, कविता लाड तसेच मौजे आगर गावातील महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. अनुराधा माने व अरुणा पाटील यांनी स्पर्धेचे परीक्षक म्हणून काम पाहिले. आभार सुप्रिया दाभाडे यांनी मानले. जयश्री पाटील यांनी या महिला दिनाच्या कार्यक्रमाचे उत्कृष्ट नियोजन केले. राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.